नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज ब्लॉग थोडासा लेट सुरू करते. आता टायमिंग सांगते तुम्हाला, आता वाजलेले आहेत 10 वाजलेत आणि आता ह्यांनी कामाला गेले. तर शिव पण इथे आहे, शिवला जेव वगैरे घातले तर तो इथे बसला आहे आणि मला आज किचनची थोडीशी डीप क्लिनिंग करायची आहे. तर मी म्हणलं चला तुमच्यासोबत ब्लॉग पण शेअर करावा. शिव काही झोपत नव्हता, त्यामुळे मग टीव्हीमध्ये त्याला कार्टून लावून दिलं आणि तो आता इथे बसलेला आहे, <laughs> बघत आहे बघा टीव्ही. मागचा जो ब्लॉग मी टाकला होता ना त्याला खूप छान असा प्रतिसाद दिला तुम्ही आणि खूप छान छान अशा कॉमेंट्स देखील केल्या. तर खरंच ताईंनो, तुमच्या सगळ्यांची मी खूप खूप आभारी आहे मनापासून की तुम्ही एवढं प्रेम देता आपल्या ब्लॉगला.
तर आज मी तुमच्यासोबत डीप किचन क्लिनिंगचा व्हिडिओ शेअर करणार आहे. आणि जसं की मागच्या ब्लॉगला मला कॉमेंट आली होती की ताई डीप किचन क्लिनिंगचा व्हिडिओ शेअर कर, तर चला आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि तसेच मी चपातीचा पण एक स्पेसिफिक व्हिडिओ बनवलेला आहे, फक्त अपलोड करायला थोडासा वेळ लागते ताईंनो. तर सुरुवातीला ना जेव्हा पण आपण असे क्लिनिंग वगैरे करतो ना त्यावेळेस काय करायचं, बाकी घरातील सगळी बाकीची कामं आपण करून घ्यायची, ज्यामुळे काय होतं दुसऱ्या कामाचं दडपण आपल्या मनावर येत नाही. तर तसेच मी कपडे वगैरे मशीनला वॉश करून घेतले, त्यानंतर लादी वगैरे पुसून घेतलेली आहे. आता फक्त माझी किचनची कामं तेवढीच बाकी आहेत. स्वयंपाक वगैरे पण झालेला आहे, शिवला जेव वगैरे घातलं, झोपी घातलं, त्यानंतर ह्यांनी कामाला गेले, आरू स्कूलला गेला आणि आता मी किचनची क्लिनिंग करत आहे. तर आता ना 10:30 वाजले होते बघा आणि आज लवकरच थोडंसं सगळं काम करून घेतलं, जेणेकरून मग किचनची क्लिनिंग मला करता यावी त्यासाठी. आणि सुरुवातीला ना सगळी भांडे वगैरे मी ट्रॉलीमध्ये लावून घेतली अशा पद्धतीने. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आज खूप जास्त भांडी पडलेली आहेत, कारण क्लिनिंग करायची होती, त्यामुळे जी काही एक्स्ट्रा जी भांडी होती ना घरात ती पण मी घासायला काढली होती. आणि आता सगळी ना सुरुवातीला भांड्याचं खरकट वगैरे मी काढून घेत आहे आणि त्यानंतर सगळी भांडी मी व्यवस्थित घासून धुवून घेणार आहे. तर मला अजून एक कॉमेंट आली होती की ताई तू कपडे कशी धुते, तर मी कपडे वॉशिंग मशीनला लावते ताई. आणि अजून एक कॉमेंट आलेली की तू कुठं राहते, तर सर्वात पहिले ताई सांगायला काहीच म्हणजे हे नाही, पण कसं सोशल मीडियावर ना आपण असा आपला ॲड्रेस नाही रिव्हील करू शकत, त्यामुळे मग मी रिप्लाय नाही केला त्या कॉमेंटला.
बाकी कसं डायरेक्ट आपण सोशल मीडियावर आपला प्रॉपर ॲड्रेस नाही सांगू शकत ताईंनो. फक्त एवढं सांगते की मी कल्याण जवळच राहते, कल्याणमध्येच राहते ॲक्च्युली. तर आमच्या घरापासून कल्याण एक फक्त 15 ते 20 मिनटाच्याच अंतरावर आहे. त्यामुळे असं तुम्ही समजू शकता की मी कल्याणमध्येच आहे. तर एकदम प्रॉपर ॲड्रेस नाही सांगता येत. तुम्ही मला कमेंट केली त्याबद्दल खरंच तुमची मी खूप खूप आभारी आहे ताईंनो. तर चला आता आपण आपल्या कामाला लागूयात. तर सुरुवातीला सगळे भांडे वगैरे मी घासून घेतलेली आहेत. आणि आज काय झालं माहिती आहे का, सकाळी सकाळीच मला एक फोन आला, आमच्याच घरच्याच व्यक्तीचा आहे का, आणि त्यांनी मला काय बोलले माहिती आहे का, अरे तुला तर काहीच काम नसतं, फक्त घरातली कामं करायची आणि मग बस दिवसभर आराम आहे, दिवसभर झोपायचंच असतं. तर खरं सांगायचं म्हणलं ना तर असं अजिबात नसतं. म्हणजे कुणाकुणाला असं वाटतं, मी एक माझं तुमच्यासोबत शेअर करते की फक्त घरातली कामं आहेत असं खूप लोकं बघा आपल्याला टॉन्ट मारत बोलतात की तुला तर काही काम नसतं, दिवसभर मस्त झोपा काढते. तर खरं सांगायचं ना, मी सांगते, मी कधीच दुपारी झोपत नाही, फक्त बाळाला वगैरे झोपी घालत असेल, अदरवाईज मी झोपत नाही. आणि कारण घरामध्ये मला भरपूर अशी कामं असतात. सकाळचीच कामं माझे 11 साडेअकरा वाजेपर्यंत होतात. त्यानंतर बाळाला जेवू घालणं असतो, त्याला झोपी घालणं असतो, यामध्ये माझा भरपूर वेळ जातो. नंतर माझं यूट्यूबचं काम असतं, एडिटिंग करायची असते आणि कधी कधी एडिटिंग करायला 5 ते 6 तास लागतात एक व्हिडिओ एडिट करायला, तर ते काम असतं. दुसरं म्हटलं तर दुपारी पण घरातली छोटी मोठी कामं असतात, जसं की दळण वगैरे निसायचं, भाज्या वगैरे चॉप करायच्या, निसायच्या, लसूण वगैरे सोलायचा, अशी भरपूर अशी कामं असतात दुपारी. आणि दुपारी मी झोपत नाही, कारण मला दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं असतं त्यासाठी. तर पण लगेच बोलणारी व्यक्ती कशी बोलून जाते ना की बाई तुला काही काम नसतं काय नाही, दिवसभर म्हणजे फक्त बसलेली असते म्हणून व्हिडिओ करून यूट्यूबवर टाकते. तर असं अजिबात नाही आहे. यूट्यूब माझं म्हणजे एकतर्फी यूट्यूब माझं जॉबच आहे, कारण त्यातून मी अर्न करते. तर हे पण माझं कामच झालं ना. आणि बस एवढंच अंतर आहे की जे वर्किंग वुमन असतात त्या कामाला जातात, म्हणजे जॉबवर जातात आणि मी घरबसल्या काम करते, कारण मला 2 लहान मुलं आहेत आणि मला बाहेर जाणं शक्य होत नाही. त्यामुळे मग घरीच बसून मला काहीतरी करायचं होतं. त्यामुळे मग यूट्यूब मी निवडलं की मी यूट्यूब करू शकते घरी बसल्या बसल्या. त्यामुळे मग मी यूट्यूब करते आणि त्यातून मला पैसे मिळतात. ठीक आहे. तर असं कसं कोणी कुणाला म्हणू शकतं ना, कसं कोणी मग कुणाचं मन दुखवू शकतं की बाबा तू काहीच काम करत नाही. तुम्ही माझे व्हिडिओ बघता ना, मग घरातली सगळी कामं असतात, मुलाला सांभाळायचं असतं आणि त्याचबरोबर यूट्यूबचं काम असतं, तुम्हाला माहिती तरी यूट्यूबचा एक व्हिडिओ एडिट करायला किती वेळ लागतो मला. खरं तर ना मला असं बोलायला अजिबात आवडत नाही, पण दुसरी व्यक्ती जर आपला विचार करत नसेल ना तर खरंच बोलायला काही हरकत नाही. तर असं. आणि खरं सांगायचं म्हणलं ना ताईंनो, माझ्यासोबत म्हणजे मी कुणासोबत ह्या गोष्टी शेअर नाही करू शकत, म्हणून मग मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण तुम्हीच माझी यूट्यूब फॅमिली आणि मला सगळे आपलेसे वाटतात म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं. आणि एक सांगायचं म्हणलं ना तर जर एखादी व्यक्ती कामाला जात आहे ना तर त्याचं काम लगेच लोकांना दिसतं, बाहेर जाऊन काम करतात म्हणून. पण दुसरी व्यक्ती जर घरी बसल्या काम करत असेल, घरातील काम करत असेल किंवा मग जसं की यूट्यूब वगैरे करत असेल, तर लोकांना ना एकदम असं वाटतं की ती व्यक्ती काहीच करत नाही, फक्त रिकाम टेकडी आहे म्हणून यूट्यूबवर व्हिडिओ टाकते. तर असं अजिबात नसतं. आणि कारण घरातील काम असं आहे ना, तुम्ही कितीही काम करा पण तुमचं काम कधीच लोकं बोलणार नाही तुम्हाला की तुम्ही काम करता म्हणून, ते काम कुणालाच दिसत नाही. आणि त्याचऐवजी जर तुम्ही 8 दिवस बसला ना घरी, एकही काम करणार नाही म्हणून, मग बघा सगळ्यांना कसं म्हणजे नाही काम केलं तर तेव्हा लगेच दिसतं सगळ्यांना. पण तेच काम जर तुम्ही दररोज करत असतील तर अजिबात कुणीही तुम्हाला बोलणार नाही की तुम्ही एवढी कामं वगैरे करता. आणि मेन सांगायचं झालं ना तर एक गृहिणी जी आहे ना, एक होममेकर, तिचं काम कधीच लोकांना दिसत नाही. आणि आपलं काम असं आहे ना, काम हात पसेना आणि काम दिसेना असं आहे, तर तसं असतं. आणि लगेच लोकं बोलून जातात की तुम्हाला काहीच काम नसतं. असं ऐकल्यावर थोडंसं वाईट वाटतं, बट ठीक आहे, हरकत नाही. प्रत्येकाचं ओपिनियन वेगवेगळं असू शकतं, जे काम करतं त्यालाच माहिती असतं की ते काय करतं आणि काय नाही. तर असो. आणि अजून एक सांगायचं म्हणलं ना तर जी गृहिणी असते ना बघा, तर लोकांना असं वाटतं ना की घरातील कामं ही काहीच नाही आहे, म्हणजे थोडंसं काम आहे आणि मग बस दिवसभर आराम आहे. पण मुलांना सांभाळणं असो, मुलांचा अभ्यास असो किंवा मग आता बरेचशा महिला आहेत बघा जे घरातील सगळं काम करून जॉबला जातात, कोणी पार्लरचं काम करतं, कोणी प्रत्येकजण वेगवेगळं काम करतं, तर त्यांचं काम ना लगेच दिसतं. पण त्याचऐवजी जर एक हाऊसवाईफ असेल ना, त्याला लगेच सहजपणे लोकं टॉन्ट मारतात की तुम्हाला काही काम नसतं, तिथं फक्त घरीच असते. तर असं नसतं, प्रत्येक कोणाच्याही कामाला आपण कमी लेखलं नाही पाहिजे, कमीपणा म्हणजे असं वाटून हे केलं नाही पाहिजे की ती व्यक्ती असं काम करते म्हणून ती खूप कमीचं काम करते, असं नसतं. प्रत्येकाचं कामं ना वेगवेगळे असतात, प्रत्येक कामाची व्हॅल्यू वेगवेगळी असते. कारण बघा, एक गृहिणी घरातील सगळं काम करते म्हणूनच बाकीचे सर्वजण टाईमवर त्यांच्या त्यांच्या कामाला जाऊ शकतात, नाही का. तर आणि त्याचऐवजी जर 8-15 दिवस तुमची आईच समजा कुठं बाहेर वगैरे गेली, घरातील जसे की एखादी महिला घरातील कुठे 8 दिवस बाहेरगावी गेली तर घरातली सगळी कामं किती खोळंबतात, सगळ्यांचा डब्याचा किती प्रॉब्लेम येतो, मुलांना कसं सांभाळायचं, त्यांचा अभ्यास कसा घ्यायचा, हे सगळे प्रश्न त्यावेळेस उद्भवतात. पण जेव्हा ती सगळी कामं करते ना त्यावेळेस तिचं कोणतंच काम कोणाला दिसत नाही असं असतं. आणि खूप इझी असतं म्हणणं की तू काहीच काम करत नाही, बट ठीक आहे. आणि जर तुम्ही ब्लॉग बघून देखील असं बोलत असतील तर खरंच मला ना थोडंसं वाईट वाटलं, बट ठीक आहे, प्रत्येकाचं ओपिनियन वेगवेगळं असू शकतं. शेवटी बस तुम्हाला मी एवढंच सांगेल की कधीच कुणाच्याही कामाला कमी समजू नका. प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी व्यवस्थित आपलं आपलं काम करत असतो आणि मेन म्हणजे जे तो आपल्या कष्टाचा पैसा कमवतो. आणि एखादी हाऊसवाईफ घरी आहे याचा अर्थ असा अजिबात नाही आहे की तिला काहीच काम नसतं. जी व्यक्ती ते काम करते त्याला समजतं की ते किती काम वगैरे करते, काय करते. तुम्ही खरंच म्हणजे आजपर्यंत असं कधी झाले का की तुमच्या घरच्या व्यक्तीने तुम्हाला बोलले की हां बाबा तू किती काम करते, कधी स्वयंपाक छान केला आहे म्हणून कधी तुमची तारीफ वगैरे केली आहे की खरंच खूप छान स्वयंपाक बनवला आहे? तर थोडंसं असं गृहिणीला कधीच कुणी ॲप्रिशिएट नाही करत बघा कोणत्याच कामाबद्दल, असं मला वाटतं. काही काही जण करतात देखील, पण मोस्ट ऑफ पीपल नाही करत. तर माझ्या घरामध्ये कसं आहे बघा, माझे जे हसबंड आहेत तर हे नेहमी म्हणजे मला खूप सपोर्ट करतात आणि त्यांच्या सपोर्टमुळं मी यूट्यूब करते, कारण सकाळी बाळाला ते सांभाळतात, त्यामुळेच मग मला ब्लॉग वगैरे शूट करणं पॉसिबल होतं. आणि नेहमी मला मोटिवेट करतात की तू हो कर यूट्यूब, मी सांभाळेन बाळाला, असं हे करतात. आणि कधी पण मला असं वाटलं ना की नाही बस आता मी ब्लॉग वगैरे नाही बनवू शकत, तर त्यावेळेस नेहमी मला ते मोटिवेट करतात की एक वेळ द्यावा लागतो प्रत्येक गोष्टीला, तेव्हाच आपण त्या ह्याच्यामध्ये सक्सेसफुल होऊ शकतो. तर असं असतं. आणि मला तर तुम्ही इथे बघू शकता घरातली कामं असतात, दुपारी मी कधीच झोपत नाही, दुपारी पण माझी घरातली छोटी मोठी मी कामं करत असते, आयुषचा अभ्यास घेत असते त्यावेळेस. आणि अजून सांगायचं म्हणलं तर यूट्यूबचं माझं काम असतं, एक व्हिडिओ मला एडिट करायला 6 ते 7 घंटे लागतात आणि ते सगळं इतकं इझी नाही आहे. म्हणजे लहान मुलांना सांभाळून यूट्यूब वगैरे करणं इतकं सोपं नाही आहे ताईंनो, पण ठीक आहे, काही लोकांना समजत नाही. असो, कुणाचंही मन वगैरे दुखवायचं नाही आहे मला आणि कुणाच्याही मनाला ठेच पोहोचून असं बोलायचं नाही आहे. बस मला आज थोडंसं ना माझा मूड पण चांगला नव्हता आणि मला कुणासोबत तरी ना हे सगळं शेअर करायचं होतं, म्हणून मग मी तुमच्यासोबत शेअर केलं. आणि तसं तर माझे जे हसबंड आहेत ते खूप सपोर्टिव्ह आहेत, खूप मला सपोर्ट करतात, त्यामुळे मग एवढं ह्या सगळ्या गोष्टींचा मी विचार करत नाही. पण बघा आपल्याला कसं कोणी एखादी व्यक्ती काही बोलले ना तर आपण जे लेडीज असतो ना ते खूप ओव्हरथिंक करतात आणि त्यामुळे मग दिवसभर आपण टेन्शन घेतो आणि आपला दिवस टेन्शनमध्ये जातो. पण ठीक आहे, आणि मी पण त्यातलीच आहे, मी खूप ओव्हरथिंक करते. प्रत्येक मला कुणी जर काही बोललं ना तर मग मला खूप विचार यायला लागतात वेगवेगळे मनामध्ये. पण ठीक आहे, आता तुमच्यासोबत मी हे सगळं शेअर केलं म्हणून खूप मला असं थोडंसं रिलॅक्स वाटते. तर चला, तुम्हाला बोलत बोलत सगळं किचन वगैरे मी क्लीन केलेलं आहे आणि विंडोज वगैरे मी सगळ्या क्लीन केल्या. त्यानंतर सगळ्या स्टाईल वगैरे आहेत ना ते सगळं पुसून घेतलं. तसंच स्विचबोर्ड वगैरे क्लीन केला, गॅस क्लीन केला आणि त्यानंतर ना हे किचनच्या साईडच्या ज्या स्टाईल आहेत त्या पण खूप घाण झाल्या होत्या, त्या पण एकदम डीप व्यवस्थित क्लीन केल्या. त्यानंतर जे कॅबिन, तर आज ना मी किचनमधील ना सगळं जे वरवरची कामं असतात, जसे की सगळ्या वॉल वगैरे पुसून घेणं असो, तर ते केलेलं आहे. सगळ्या स्टाईल वगैरे व्यवस्थित पुसून घेतलेल्या आहेत. आणि जिथे मी भरण्या वगैरे ठेवते, हा काच आहे ना तो पण मी व्यवस्थित क्लीन केला, कारण गॅसच्या ना ते एकदम वरतीच आहे, त्यामुळे तेल जे आहे ना ते खूप त्यावर असं चिकटलं जातं आणि ते खूप दिसत नाही इझिली. तर मी ते घासण्यानं घासून घासून काढले ताईंनो. आणि त्याचनंतर ही जी स्टाईल आहे ना ते पण मी व्यवस्थित पुसून घेतल्या, छानपैकी पुसून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हे छोटंसं रॅक इथे लावलं ते पण व्यवस्थित क्लीन केलं. किचन ओटा पण व्यवस्थित क्लीन केला. आणि त्यानंतर ना जे मगा वगैरे आपण किचन वगैरे साफ करायला यूज करतो पाण्यासाठी, तर ते पण मी व्यवस्थित क्लीन करून घेते दररोज. तसेच ज्या घासण्या असतात ना बघा, भांडी वगैरे घासायच्या, त्या पण मी धुवून घेते, कारण बऱ्याच वेळेस त्यामध्ये ना खरकटं वगैरे अटकतं आणि जेव्हा आपल्याला नेक्स्ट टाईम भांडे वगैरे घासायचे असतात ना त्यावेळेस तसंच आपण यूज करतो. तर त्यासाठी काय करायचं, सुरुवातीला ना सगळ्या घासण्या वगैरे आहेत त्या स्वच्छ धुवून नंतरच डब्यामध्ये ठेवून द्यायच्या भांड्याच्या. तर आता ते सगळं मी केलं. त्यानंतर हे आता स्वच्छ धुवून घेत आहे, तुम्ही ते बघू शकता सगळ्या घासण्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर या डब्यामध्ये ठेवून आता ठेवून देते डब्बा. तर आज ना मी फक्त किचनचीच ही क्लिनिंग केली. अजून डीप क्लिनिंगमध्ये भरपूर अशा गोष्टी येतात, पण सुरुवातीला मी वरवरची किचन क्लिनिंग यासाठी केली, कारण मग मला ट्रॉली वगैरे क्लीन करता येतील. आता स्टेप बाय स्टेप मी सगळी डीप क्लिनिंग करणार आहे, कारण एकदाच जर तुम्ही काम काढलं ना खूप सारं तर मग खूप कामाचं लोड येतो. आणि प्लस जर तुमच्याकडे घरी लहान मुलं असतील तर एकत्र कधीच एवढी सगळी कामं काढू नका, कारण मग मुलं काम करू देत नाही एकत्र. म्हणजे एकत्र जर कामं काढले तर वेळ लागतो त्याला, आणि लहान मुलं असतील तर ते काम करू देत नाही. त्यासाठी अशी वरवरची पूर्ण क्लिनिंग करून घेतली आहे. आता नेक्स्ट असणार आहे ट्रॉली क्लिनिंग, तसेच डबे वगैरे घासायचे, त्यामध्ये सामान वगैरे भरायचं, ते सगळं करायचे. पण व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मग आधी हा अपलोड करते, त्यानंतर मग ट्रॉली वगैरे क्लिनिंगचा येईल व्हिडिओ लवकरच. तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण किचन क्लीन झालेलं आहे. आणि इथे ना मी किती जरी घासलं ना तरी पण ते पूर्ण कलर निघाला आहे बघा, त्यामुळे मग ते तसं दिसतंय. आणि वरती जे कॅबिनेट आहेत ना ताईंनो, ते पण मी पूर्णपणे क्लीन करून घेतलेले आहेत. तर जेव्हा पण तुम्हाला किचन क्लीनिंग करायची आहे ना, जर तुम्ही अशा पद्धतीने केलं स्टेप बाय स्टेप तर खूप लवकर होतं. आता ही ना मी आठवड्यात 15 दिवसातून एकदा अशा पद्धतीने किचनची क्लिनिंग करते, कारण माझं व्हाईट किचन आहे, त्यामुळे मग मेंटेन करायला अवघड जातं थोडंसं, कारण लगेच दिसतं बघा व्हाईट किचन असलं ना तर घाण झाल्याला लगेच दिसतं. त्यामुळे तर सुरुवातीला आता स्विच बोर्ड सगळे क्लीन केले, कॅबिनेट पुसून घेतले, विंडो क्लीन केल्या, सगळ्या स्टाईल पुसून घेतल्या, गॅस वगैरे क्लीन केला. आता नेक्स्ट जे असणार आहे ना ते त्यामध्ये असणार आहे सगळी डबे वगैरे घासणं आणि ट्रॉल्याज क्लीन करणं. तर हे सगळं आता मी जे हे सगळं काम केलं ना त्याला मला साधारणपणे 1 तास लागलेला आहे. एका तासामध्ये माझी सगळी किचनची क्लिनिंग झाली. तर आठवड्यातून ना एकदा तुम्ही अशा पद्धतीने किचनची डीप क्लिनिंग जरूर करा, त्यामुळे आपलं घर पण स्वच्छ राहतं आणि मुंग्या, कॉक्रोच, झुरळ वगैरे बेसिंगमध्ये येत नाहीत जर आपण दररोज बेसिंग वगैरे व्यवस्थित क्लीन केलं तर. त्यामध्ये अजून एक सांगते, जर तुमच्या ना सिंकमध्ये मुंग्या होत असतील किंवा मग झुरळ वगैरे येत असतील ना, तर त्यावेळेस काय करायचं, थोडासा बेकिंग सोडा आणि विनेगर एकत्र मिक्स करायचं आणि ते तिथे टाकायचं आणि त्यानंतर मग थोडंसं गरम पाणी टाकायचं, त्यामुळे मग कॉक्रोच वगैरे बेसिंगमध्ये होत नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. Thank you so much for watching.